Good morning. आज मी बनवणार आहे बीन्स आणि पावट्याची भाजी. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे सोलून घेतलेला पावटा, बीन्स, एक मोठ्या साईजचा कट करून घेतलेला कांदा आणि आलं लसूण ठेचून घेतलेला आहे मी. तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, एक गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे जिरे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकायचे. ते पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे अद्रक आणि लसूण. पाहू शकता मी आता छान पद्धतीनं परतून घेतलेलं आहे. तुम्ही बीन्स आणि पावट्याची भाजी कशी बनवता, बनवता की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आलं लसूण छान परतला की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक मोठ्या साईजचा कट करून घेतलेला कांदा. कांदा पण आपल्याला छान पद्धतीनं परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत बीन्स आणि पावटे, जे मी छान वॉश करून ठेवलेले होते ताटामध्ये, तेच मी याच्यामध्ये ॲड केलेले आहेत बीन्स आणि पावटे. आता पाहू शकता मी ते कांद्याबरोबर छान मिक्स करून घेतलेले आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने आपले बीन्स आणि पावटे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये मी टाकलेले आहे 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त कांदा लसूण मसाला टाकला तरी चालेल. मी 2 चमचे फक्त कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे सर्व मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत बीन्स आणि पावटामध्ये. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ते छान पद्धतीनं परतून घ्यायचे आहेत. एकदम एकजीव झाले पाहिजे सगळे मसाले आणि बीन्स आणि पावटा एकजीव झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं 1 कप पाणी टाकायचं आहे. पाहू शकता मी 1 कपभर पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. पुन्हा ही भाजी पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्याबरोबर बीन्स, पावटा वगैरे हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता अशा ह्याला उकळी फुटायला लागलेली. आता ह्या सिच्युएशनला आपल्याला याच्यामध्ये ठेवायचे, याच्यावरती ठेवायचे ताट आणि ताटामध्ये पण पुन्हा आपल्याला 1 कप पाणी ॲड करून ठेवायचे. पाहू शकता पाणी पण गरम झालेलं आहे आणि खाली भाजी पण शिजत आहे. आता काय करायचं, ही भाजी आता आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायची. पाहू शकता अशा पद्धतीने त्याला उकळी फुटलेली आहे. ही भाजी पुन्हा मिक्स करायची आहे आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं की पुन्हा ही भाजी मिक्स करून घ्यायची. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आणि भाजी छान मिक्स झाली की त्याच्यामध्ये पुन्हा आपण ते ताटावरचं जे गरम पाणी होतं ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाहू शकता मी याच्यामध्ये ते ताटावरचं गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि हे पुन्हा आपल्याला भाजी पुन्हा ह्या पाण्याबरोबर मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यावरती ना आपल्याला ताट झाकून ते 15-20 मिनटं ते छान शिजून द्यायचे. शिजल्यानंतर अशी भाजी बनते आणि ही भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. मी हे टिफिनसाठी बनवलेले आहे, तुम्ही नक्की एकदा करून.